Bigg Boss मराठीच्या घरात सध्या कॅप्टन्सी टास्कमुळे वातावरण चांगलंच तापलंय. या टास्क दरम्यान रुचिता आणि राकेश यांच्यात जोरदार वाद झाल्याचं पाहायला मिळणार आहे. कलर्स मराठीने बिग बॉस मराठीचा नवीन प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोच्या सुरुवातीलाच रुचिता खेळायचं असेल तर खेळा, नाहीतर घरी जा असं राकेशला म्हणताना दिसते. यावर राकेश बापट चांगला संतापतो आणि तो तिला फालतू असा शब्द वापरतो. त्यानंतर रुचिता देखील प्रत्युत्तर देत तू फालतू आहेस असं म्हणते. हा वाद वाढताना पाहून अनुश्री रुचिताला तू कशाला बोलतेस असं म्हणून अडवते. मात्र तरीही रुचिता राकेशवर निशाणा साधत हा एक नंबरचा नाटकी माणूस आहे असं म्हणते. यानंतर राकेश मोठ्या आवाजात ओरडत तिला गप्प बसायला सांगतो. एवढ्यावरच न थांबता तो कॅमेऱ्याकडे पाहून म्हणतो, या घरात एकतर रुचिता राहील किंवा मी. यानंतर राकेश बेडरूममध्ये जातो आणि तिथे आपला संताप व्यक्त करताना दिसतो. आता बिग बॉसच्या घरात रुचिता राकेशचा हा वाद नेमकं कोणतं वळण घेणार आणि या गोंधळामुळे बिग बॉस कॅप्टन्सी टास्क रद्द होणार का, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि Bigg Boss Marathi season 6 Colors Marathi आणि जी हॉटस्टारवर पाहायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.